shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि उद्या आलेला आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवांच्या विधिवत पूजनासह घरामध्ये काही प्रभावी उपाय करावेत. पहा, श्रावणातील प्रत्येक सोमवारचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. वाहिली जाणारी shivamuth ही वेगळी आहे. त्यामुळे आपल्याला महादेवांचं विधिवत पूजन करून महादेवांची उद्याची जी shivamuth असणार आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे आणि शिवाय एकवीस जवाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे आणि पाच बेलपानाचा देखील एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर ह्या दोन्ही उपायाविषयीची माहिती जाणून घ्यायला तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला महादेवांचं सकाळी किंवा प्रदोषकाळी विधिवत पूजन करायचं आहे. अजूनही तुम्ही rudrabhishek केलेला नसेल तर तुम्ही rudrabhishek उद्या करू शकता. शक्यतो rudrabhishek ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी साडेदहाच्या आत करावा, पण तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयी हा rudrabhishek करू शकता. rudrabhishek करणं शक्य नसेल तर महादेवांचं जसं तुम्ही प्रत्येक सोमवारी पूजन करता, ज्यामध्ये महादेवांवरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे आणि पूजा कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी कालच चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि त्याप्रमाणे तुम्हाला महादेवांचं घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने पूजन करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय देखील या दिवशी करावेत, कारण बघा प्रत्येक सोमवारी श्रावणामध्ये यंदा चार सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक shravan सोमवारची shivamuth ही वेगवेगळी असते. उद्याची जी shivamuth असणार आहे ती असणार आहे जवाची. तर पहा, जवस आणि जवामध्ये खूप फरक आहे. पुढे मी शेअर करेलच की जव एक्झॅक्टली कसे असतात ते. तर त्याचप्रमाणे तुम्हाला shivamuth जी आहे ती अर्पण करायची आहे, पण त्यासोबतच एकवीस जवाचा एक प्रभावी उपाय देखील उद्या करायचा आहे. तर हा उपाय का करायचा आहे, कारण काही विशिष्ट तिथींवरती ते ते दैवी तत्व सक्रिय झालेलं असतं आणि त्या दैवी तत्वाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, संकट असतात, विघ्न असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो. पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मानसिक जर समस्या असतील तर घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, लहान मुलं असतील तर ती किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खात पित नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. शारीरिक व्याधी असतील तर घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात आणि कितीही दवाखाना केला तरी त्यांचं आजारपण काही केला दूर होत नाही.
आणि आपण खूप खचलेलो असतो, यातून बाहेर कसं पडावं हे आपल्याला कळत नसतं. म्हणूनच हा जो श्रावण महिना आहे अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण काही ना काही महादेवांच्या सेवा उपासना केलेल्या असतात आणि शेवटच्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवांची सेवा उपासना करायची आहेच. शिवाय हा प्रभावी उपाय देखील करायचा आहे, कारण आता श्रावण संपणार आहे, त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल. आणि बघा, चातुर्मासामध्ये तसंही संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती आलेला असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला महादेवांची सेवा उपासना करायची आहे, त्यांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी नकारात्मकताही असते आणि कितीही देवदेव केलं तरी ती नकारात्मकता दूर होत नसेल. खूप खर्चिक सेवा करून किंवा कितीही वास्तूमध्ये बदल करूनही आपल्या घरामध्ये काही फरक जाणवत नसेल तर हे छोटे छोटे उपाय जर विशिष्ट तिथींवरती केले ना तर नक्कीच आपल्याला घरामध्ये फरक हा जाणवतो. तर उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवांचं घरी आपल्याला पूजन करायचं आहे आणि shivamuth जी आहे ती अर्पण करायची आहे. shivamuth अर्पण करत असताना ती नेहमी ओली करून अर्पण केली जाते, म्हणजेच ती तुम्हाला थोडीशी पाण्याने ओली करायची असते आणि तीन वेळा महादेवाच्या पिंडीवरती ती shivamuth अर्पण करायची आहे. आता तुम्हाला घरी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर उत्तम आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. पण मंदिरात जाणं शक्य नसेल, शेवटचा श्रावणी सोमवार आहे, गर्दी खूप असणार आहे, त्यामुळे घरी तुम्ही सेवा केली तरी चालेल किंवा तुम्ही पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून त्यावरती हा उपाय केला तरीही चालेल. पहा, उद्याची जी shivamuth आहे ती आहे जवाची. खूप जण जवस आणि जवामध्ये कन्फ्यूज होतात. तर जव जे असतात ना ते गव्हामध्ये जी साळ असते तिला जव म्हणतात. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच जव कसे असतात ते. तर ते तुम्हाला एकवीस घ्यायचे आहेत. आता शिवामुठीसाठी जे आपण जव घेणार आहोत तसेच जव आपल्याला एकवीस हे वेगळे काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला महादेवांचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीचंही उद्या पूजन करायचं आहे, कारण आपण या दिवशी शिवशक्तीचं पूजन करत असतो. तर हे पूजन झाल्यानंतर मग महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र एकशे आठ मिळाले तर उत्तम आहे. शिवाष्टोत्तर नामावलीचं पठण करत तुम्हाला ती बेलपत्र अर्पण करायची आहेत. एकशे आठ बेलपान नाही मिळाली तर एक जरी बेलपान मिळालं तरी एकच बेलपान महादेवांवरती ठेवायचं आणि शिवांचं एक नाव घ्यायचं, परत ते उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, असं करत करत एकशे आठ वेळा एकच बेलपान तुम्ही महादेवांवरती अर्पण करू शकता. एकशे आठ बेलपान जर मिळाली तर तुम्ही ती अर्पण करायची आहेत. आणि या बेलपानाव्यतिरिक्त तुम्हाला पाच बेलपान जे आहेत ते आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी वेगळे काढून ठेवायचे आहेत. तर बेलपान वगैरे अर्पण झाल्यानंतर मग आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फळ, फूल मिळा मिळालं तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी shivamuth आहे जवाची ती घ्यायची आहे आणि ती ओली करायची पाण्याने आणि आपला अंगठा वरती करून आपली मूठ जी आहे भगवान शिवांवरती अर्पण करायची.
shivamuth अर्पण करत असताना शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा जावा, नावडतीची आवडती कर रे देवा, हा shivamuth मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे आणि त्यानंतर shivamuth अर्पण करायचे. ही shivamuth अर्पण केल्यानंतर आपल्याला एकवीस जव हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक जव आपल्याला एक मंत्र बोलत महादेवांवरती अर्पण करायचा आहे. तो मंत्र आहे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र कोणता आहे ते तर कमलात्मक मंत्र मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तो मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि एक एक जव जो आहे तो तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचा आहे. यामुळे काय होईल की आर्थिक समस्या ज्याही आहेत त्या दूर होतील. मग याचा अर्थ तुम्हाला कुठून पैसे मिळतील असा होणार नाही, पण काही ना काहीतरी मार्ग तुम्हाला सापडेल. जेही अड अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात, जेही अडथळे तुमच्या प्रगतीच्या मार्गात येतात ते दूर होतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते तुमच्यासाठी खुले होतात. पैसा हा घरामध्ये टिकायला लागतो आणि घरातल्या समस्या हळूहळू दूर होतात. म्हणून हा एकवीस जवाचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आता एकवीस जव अर्पण केल्यानंतर आपण एकशे आठ बेलपान महादेवांना अर्पण केलेले आहेत. त्यातलेच तुम्ही पाच बेलपान घेऊ शकता किंवा तुम्ही वेगळे बेलपान घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला घरातीलच किंवा जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन एक प्रभावी उपाय करायचा आहे. पाच बेलपान नसतील तर एकच बेलपान घेतलं तरीही चालेल. तर पहा, पाच बेलपान स्वच्छ घ्यायची, कुठेही तुटलेली फुटलेली बेलपान आपल्याला घ्यायची नाहीत. एकच जर बेलपान मिळालं तर तेच तुम्हाला पाच वेळा अर्पण करता येईल. पण अर्पण करत असताना ते कसं अर्पण करायचं तर पहा, शिवगायत्री मंत्राचं पठण करत एक एक बेलपान आपल्याला महादेवांवरती अर्पण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र, ज्याला रुद्र गायत्री मंत्र देखील म्हणतात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा मंत्र तुम्हाला एक एक बेलपान अर्पण करत असताना पठण करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही हा उपाय जर मंदिरात केलेला असेल तर तिथूनच तुम्हाला एक बेलपान सोबत घरी घेऊन यायचं आहे आणि तुमच्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या पर्समध्ये हे बेलपान वर्षभरासाठी ठेवायचे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. मागच्या वर्षी मी हा उपाय केला होता, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आता तुम्हाला पाच बेलपान नाही मिळाले तर एकच बा बेलपान तुम्हाला शिवगायत्री मंत्राचं पठण करत महादेवांवरती अर्पण करायचं आहे. ते उचलायचं, परत शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आणि असं पाच वेळा करायचं आहे. तर एकवीस जवाचा आणि पाच बेलपानाचा हा उपाय उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.